शून्यातून विश्व निर्माण करणारे दोन भाऊ सैनिक टाकळीतील आशिष पाटील व शुभम पाटील यांचा आदर्श प्रेरणादायी प्रवास. सैनिक टाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. जिद्द, मेहनत आणि एकोप्याने कोणतीही शिखरं गाठता येतात, हे वाक्य सैनिक टाकळीतील आशिष पाटील व शुभम पाटील यांनी आपल्या जीवनातून सिद्ध करून दाखवले आहे. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी गावातील आशिष पाटील यांची यशोगाथा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. BSc ॲग्रिकल्चरचे शिक्षण पूर्ण करून त्यांनी कोल्हापूर गाडगे पाटील कागल MIDC येथे तब्बल 10 वर्षे नोकरी केली. मात्र नोकरीपेक्षा प्राण्यांची सेवा करण्यामध्ये त्यांना अधिक समाधान वाटल्याने त्यांनी धाडसाने गायरान गोट्याकडे वळण्याचा निर्णय घेतला. आज त्यांच्या गोट्यातील स्वच्छता, प्राण्यांचे संगोपन आणि शिस्त पाहण्यासाठी दूरदूरवरून लोक येतात. पाटील डेअरी फार्म या नावाने त्यांनी सुरू केलेला व्यवसाय हा केवळ उत्पन्नाचे साधन नसून समाजात प्रामाणिकपणा, स्वच्छता आणि मेहनतीचे उदाहरण ठरलं आहे. याचबरोबर आशिष पाटील व शुभम पाटील यांनी पाटील मंडप सेट व डेकोरेशन या व्यवसायाची सुरुवात केली असून दोन्ही भावांनी शून्यातून उभी केलेली ही साम्राज्य उभारणी सैनिक टाकळीच्या जनतेतून कौतुकास पात्र ठरत आहेत. भावांचा एकोपा, परस्परातील विश्वास आणि समान विचारसरणीमुळे आज ते प्रगतीच्या वाटेवर आहेत. गावकऱ्यांच्या नजरेतून ते केवळ उद्योजक नाहीत, तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरले आहेत. या यशोगाथेचे चित्रण कॅमेरामॅन तानाजी सुतार यांनी केले असून Mahayuddha Marathi TV न्यूजसाठी रिपोर्टर अनिल माने, चंदूर यांनी विशेष बातमी सादर केली आहे. जाहिरात व बातमीसाठी संपर्क 7676183020. बातमी आवडल्यास महायुद्ध TV Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.